एकशे चौदा जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण? पवार साहेब, तुम्ही खरंच आहात जाणता राजा? महाराष्ट्राच्या इतिहासात तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव हा दिवस काळा दिवस म्हणून ओळखला जातो. गोवारी समाजाला आदिवासी दर्जा मिळावा व त्यांना जात प्रमाणपत्रे मिळावीत या मागणीसाठी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आदिवासी गोवारी बांधवांनी नागपूर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता. यावेळी तत्कालीन राज्य सरकारच्या धोरणामुळे चेंगराचेंगरी होऊन एकशे चौदा गोवारी बांधव शहीद झाले आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शरद पवार. आपल्या न्याय्य मागण्यांसाठी शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत आदिवासी गोवारी समाजाच्या नागरिकांनी नागपूर विधानसभेवर मोर्चा काढला होता. पाच हजाराहून अधिक गोवारी बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. त्यावेळी नेत्यांच्या हेकेखोरपणामुळे दिवसभरात अनेक मंत्र्यांना विनवण्या करूनही एकही मंत्री मोर्चाला सामोरा आला नाही. यावेळी मोर्चातील उपस्थितांमध्ये चलबिचल सुरू झाल्याचे हेरून नेतृत्वहीन समाज बांधवांवर अंधाधुंद लाठीमार करण्यात आला. जीव वाचवण्यासाठी एकच धावाधाव झाली आणि न्याय मिळेल या आशेने आलेल्या गोवारींपैकी एकशे चौदा निरपराध गोवारी शहीद झाले. ह्यात पुरुष, स्त्रिया, बालक यांचा समावेश होता. ह्या निष्पाप जीवांच्या मृत्यूला जबाबदार कोण? तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार?